नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B N T P सीचा आज झालेला पेपर पाहणार आहोत. मित्रांनो, प्रश्नांची पातळी ही वाढलेली आहे, बरेचसे प्रश्न हे हार्डसुद्धा विचारण्यात आलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्काची संख्या सातवरून सहा करण्यात आलेली आहे? तर कोणती घटना दुरुस्ती आहे मित्रांनो, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्काची संख्या ही सातवरून सहा करण्यात आलेली आहे? तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झालेली चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती, तर यानुसार मालमत्तेचा अधिकार हा मूलभूत हक्कांच्या यादीतून काढून टाकण्यात आलेला आहे. सर्वात जास्त बौद्ध स्मारके कोणाच्या काळात बांधली गेलेली आहे? तर सम्राट अशोकच्या कारकिर्दीत सर्वात जास्त बौद्ध स्मारके हे बांधण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, औरंगजेबाने कोणते स्मारक बांधले होते? तर औरंगजेबाने बीबी का मकबरा हे बांधलेले आहे, जे की छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. चला पुढचा प्रश्न पहा, एकोणीसव्या घटना दुरुस्तीने काय रद्द केलेले आहे असा प्रश्न परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, एकोणीसव्या घटना दुरुस्ती याद्वारे भारतात निवडणूक न्यायाधिकरणाची व्यवस्था ही रद्द करण्यात आलेली आहे. कधीची आहे मित्रांनो ही घटना दुरुस्ती? एकोणीसवी घटना दुरुस्ती ही एकोणीसशे सहासष्टची आहे. तर याद्वारे भारतात निवडणूक न्यायाधिकरणाची व्यवस्था ही रद्द करण्यात आली. चला पुढचा प्रश्न पहा, थारचे वाळवंट कोणत्या देशाच्या सीमेवर आहे? तर थारचे वाळवंट हे भारत आणि पाकिस्तान या देशाच्या सीमेवर आहे. चला पुढचा प्रश्न परीक्षेत विचारण्यात आलेला आहे, भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये सध्या वर्तमानमध्ये कोण कोणत्या पदावर आहे यावरती सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत आणि यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये जे काही आता सध्या पदावर व्यक्ती आहेत त्यावरती आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत, त्यासाठी नक्की तो व्हिडिओ पहा. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही चॅनलला सुद्धा भेट देऊ शकता, लगेच तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल मित्रांनो, तर नक्की पहा परीक्षेला जाण्याआधी. तर पहा प्रश्न काय आहे, तर आपल्या भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ज्ञानेश कुमार हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त. त्यांनी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून पदभार स्वीकारलेला आहे, तर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात महानगरपालिकेचे प्रमुख कोण असतात? तर महापौर हे असतात आपल्या भारतात महानगरपालिकेचे प्रमुख, त्यांनाच शहराचा पहिला नागरिकसुद्धा मानले जाते.
रातांधळेपणा मुख्यतः कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा हा रोग होतो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? तर हे आहे नवी दिल्ली या ठिकाणी. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि त्याचे अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो सध्या? तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सध्याचे अध्यक्ष आहेत व्ही रामसुब्रमण्यम. पुढचा प्रश्न, सतराशे त्र्याण्णवचा सनदी कायदा किती वर्षासाठी लागू करण्यात आला? तर वीस वर्षासाठी सतराशे त्र्याण्णवचा सनदी कायदा हा लागू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, कैलास मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रातील वेरूळ या ठिकाणी आहे कैलास मंदिर. विदर्भाने दोन हजार चोवीस पंचवीस रणजी ट्रॉफी जिंकली आहे, तर विदर्भ संघाचा कर्णधार कोण आहे? तर अक्षय वाडकर हा आहे कर्णधार. पुढचा प्रश्न पहा, भारताच्या लोकपालचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर न्यायमूर्ती माणिकराव खानविलकर हे आहेत भारताच्या लोकपालचे सध्याचे अध्यक्ष. चला next question, D R D one due M K two A याची यशस्वी चाचणी कुठे केलेली आहे? तर आंध्र प्रदेशातील कुर्नूल येथील नॅशनल ओपन एअर रेंज या ठिकाणी याची यशस्वी चाचणी घेण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, शारदा सिन्हा कुणाशी संबंधित आहेत, म्हणजेच कोणत्या क्षेत्राशी त्या संबंधित आहेत? तर दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना पद्मविभूषण प्रदान केलेला आहे मित्रांनो. तर पहा, शारदा सिन्हा या कला आणि लोकसंगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल शारदा सिन्हा यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केलेले आहे मित्रांनो. ते कला आणि लोकसंगीत क्षेत्राशी संबंधित आहेत, लक्षात ठेवा. हा प्रश्न बऱ्याचदा रिपीट झालेला आहे मित्रांनो. ज्यांनी आधीपासून आपल्याला फॉलो केलेला आहे त्यांना लक्षात आलं असेल. परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ काढलेली आहे मित्रांनो. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, जे वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, ते सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विपिन कुमार यांची नियुक्ती झालेली आहे भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या धातूचा वापर विद्युत तारा बनवण्यासाठी केला जातो? तर विद्युत तारा बनवण्यासाठी तांबे आणि ॲल्युमिनियम या धातूचा वापर केला जातो, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील खालीलपैकी कोणते शहरी विकास अभियान आहे? तर पहा मित्रांनो, स्मार्ट सिटी मिशन, अमृत मिशन हे पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आलेले आहे आणि प्रधानमंत्री आवास योजना शहरी, तर हे सर्व शहरी विकास अभियान आहे. तर या व्यतिरिक्त जे ऑप्शनमध्ये असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं. वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आले? तर याचे आयोजन चौदा ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान संयुक्त अरब अमिरातीतील अबुधाबी या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. चला पुढचा प्रश्न पहा, इंद्र सराव कोणत्या दोन देशादरम्यानचा आहे? तर हा सराव आहे भारत आणि रशिया या दोन देशादरम्यानचा सराव, इंद्र सराव. नेक्स्ट क्वेश्चन, कॉप सिक्स्टीन दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आले? तर हे एकवीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान कोलंबियातील कॉली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल किंवा करंट अफेअर्सची दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला पी डी एफ घेण्यासाठी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.